नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे साहित्य संवाद. मित्रांनो, आपल्या लोककला आता नष्ट होत चाललेली आहे. लोकसंस्कृती, या लोकसंस्कृतीने आपल्याला अनेक घटक दिलेले आहेत. त्यामध्ये लोककथा असेल, त्यामध्ये लोकगाणे असतील, उखाणे असतील, असे अनेक साहित्य प्रकार या लोककलेने आपल्याला दिलेले आहेत. पण आधुनिक काळामध्ये लोककला ही मागे पडत आहे. तंत्रज्ञानामुळे, यूट्यूबमुळे किंवा आणखी प्रसारमाध्यमांच्या प्रसारामुळे, प्रचारामुळे लोककला जी मौखिक अंगाने आलेली आहे, पण खऱ्या अर्थानं लोकांमधून आली होती आणि लोकांचं रंजन करत होती. रंजन करता करता हे लोककलावंत आपल्याला लोकसंस्कृतीविषयी सांगत होते. खऱ्या अर्थानं ते आपली नैतिकता जोपासत होते आणि वृद्धिंगत करत होते. नैतिकता म्हणजेच धर्म, म्हणजेच धर्माचं सुद्धा ते आपल्याला उपदेश करत होते. एवढे महत्त्व या लोककलावंतांचं होतं. पण काळाच्या ओघात लोककला आता नष्ट होत आहे. काळाच्या ओघामध्ये लोककलावंत आता नष्ट होत आहे. त्याच लोककलावंतापैकी जे गावोगावी फिरतात आणि समाजाचं रंजन तर करतातच करतात, पण अनेक पोवाडे, गाणे, गीतं यांच्या माध्यमातून लोकांना उपदेशसुद्धा करतात, असे एक लोककलावंत आपल्या या स्टुडिओमध्ये आलेले आहे. त्यांचं मी सहर्ष स्वागत करतो आहे. नमस्कार काका.
नमस्कार.
आता काका मला सांगा की आपण कोणत्या गावचे आहात?
माणिकवाडा, धनजी माणिकवाडा, नेर तालुक्यात, यवतमाळ जिल्ह्यात.
माणिकवाडा हे कुठे आहे? यवतमाळ जिल्ह्यामध्ये. यवतमाळ जिल्ह्यामध्ये. आणि आपलं नाव काय?
माझं माणिक तांबुळकर.
माणिक तांबुळकर.
हो.
काका, हे जे गाणं वगैरे तुम्ही म्हणताय आणि हे वाद्य वाजवता, हे तुम्ही पहिल्यांदाच करताय की तुमचे वडील वगैरे वाजवत होते?
माझे वडील कार्यक्रम करे, माझ्या वडिलासंग मी जाऊ गाणी म्हणू.
बरं बरं बरं.
कार्यक्रम करे गावोगावी, शिवाजीचं पवाडे, तानाजीचं पवाडा, बाबासाहेबाचे पवाडे, असे गावोगावी म्या महाबुडा म्हणे.
हां हां हां. बरं बरं
त्याच्यानंतर मग मी बुड्यासंग फिरू.
बरं बरं बरं.
मग ते बुडा गेल्याच्या नंतर मग मी ही किंगरी शिकलो, मग गाणी शिकलो मी.
हो का?
हो.
हां हां. हे कोणतं वाद्य आहे?
याला किंगरी म्हणतात.
किंगरी.
ह्याला किंगरी म्हणतात.
हे किंगरी वाद्य आहे.
हो.
बरं बरं. किंगरीला बरं, हा जो भाग आहे हा खालचा, हा कशाचा बनलेला आहे?
हां. हे नारळाचं टोकर होय.
हे नारळाचं टोकर आहे का?
टोकर होय.
अरे वा वा, छान छान छान. हे नारळाचं टोकर. आणि या नारळाच्या टोकरावर हे काय लावलेलं आहे?
हे घोरपडीचं चामडं आहे.
घोरपडीचं चामडं आहे.
हां.
आणि बघा मित्रांनो, हे सहज बनवलेलं वाद्य आहे, पण यामध्ये खरं अर्थानं वैज्ञानिकता आहे. हे किंगरी असं वाद्य आहे.
यावर खरं म्हणजे हे नारळाचं टोकरच आहे, नारळाचा जो वरचा भाग असतो तो आहे, पण हा आतमधून असा पोकळ आहे, म्हणजे फुटलेला भाग आहे. आता काय होतं की कदाचित या फुटलेल्या भागा असल्यामुळे इथे जो तार लावलेला आहे तो कंप आणि कंप पावत असल्यामुळे यातून असा आवाज निघण्यासाठी निघत असेल असा माझा अंदाज आहे. वर घोरपडीचं कातडं लावलेलं आहे. मला वाटतं हे लवकर फाटत नाही का?
नाही, 4-5 महिने जाते.
4-5 महिने हे टिकते.
हो.
आणि हे लाकूड कशाचं आहे मग?
हे सागाचं लाकूड होय.
हे सागाचं लाकूड.
हो.
हे काय आहे? हे ही खुटी, म्हणजे या खुटीला तुम्ही तार लावलेला आहे.
हे खुटी होय. हो. तार तार बांधलेला आहे.
हां,
त्या त्या खुटीवर मग खिसाचं तार
त्या खुटीवरून इथपर्यंत तार खिचलेला आहे.
खिचलेलं आहे.
जेव्हा मित्रांनो हा तार या खुटीवरून तर इथपर्यंत असा बांधलेला आहे, हा अत्यंत व्यवस्थित पद्धतीने बांधलेला आहे. हा जर तार जास्त खिचला गेला तर यातून कोणताही आवाज येणार नाही आणि जर सैल सोडला तरीसुद्धा आवाज येणार नाही. म्हणजे हा मध्यम मार्गाने तार बांधलेला असला पाहिजे. आयुष्याचं तत्वही तसंच आहे, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक होऊ नये आणि कोणतीही गोष्ट एकदमच आपण नाकारू नये, असा मध्यम मार्गाने जगावं. हे तारसुद्धा आपल्याला हाच मध्यम मार्ग सांगतो. अशा पद्धतीने हे किंगरी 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 हे वाद्य काकाचं आहे.
हे किंगरी.
आणि हे काय काका?
हे घोड्याचे केस होय शेपटीचे.
मित्रांनो, हे या किंगरी वाद्याला हे असं वाजवायचं आहे. त्यासाठी त्या ताराला हा भाग स्पर्श करतो आहे, घासतो आहे आणि घासल्यामुळे, स्पर्शामुळे, घर्षणामुळे यातून वेगवेगळे आवाज येते आणि त्या घर्षणाला काका या ठिकाणी बोटांच्या माध्यमातून ते मॅनेज करत आहेत. हे जे काडी आहे या काडीला एका बाजूने घोड्याचे केस म्हणजे शेपटीचे केस आहे हे, म्हणजे घोड्याचे केससुद्धा, शेपटीचे केससुद्धा किती महत्त्वाचे आहे हे या निमित्ताने दिसते. दुसऱ्या बाजूला एक तार बांधलेला आहे आणि त्याला घुंगरं लावलेले आहे, जेणेकरून हे छानपैकी असे घुंगरं वाजते आहे आणि किंगरीमधून एक चांगला आवाज निघतो आहे. थोडं किंगरीच वाजून दाखवा काका. वा, छान छान आवाज. मित्रांनो, एक खरं म्हणजेच छोटंसं वाद्य आहे पण आवाज फार छान आहे आणि मनाला मंत्रमुग्ध करणारा आहे. एका वाद्याच्या माध्यमातून सुद्धा छानपैकी गीत गायला जाऊ शकते आणि लोकांचं छान मनोरंजन आणि उद्बोधन करू शकतो आपण. याचं एक लोककलावंत म्हणून काकाचं आपल्याकडे उदाहरण आहे.
काका, आता वडिलांपासून तुम्ही जे ही लोककला जिवंत ठेवत आहे, गावोगावी जाऊन लोकांकडचं मनोरंजन करून ज्या पद्धतीचे लोक असतील त्या पद्धतीचे गाणे म्हणणे आणि त्यांचं मनोरंजन करणे आणि गाण्याच्या माध्यमातून लोकांना महापुरुषांचं चरित्र म्हणा, त्यांचा उपदेश म्हणा, त्यांचं कार्य म्हणा, हे सांगणे हे तुम्ही करत आहात.
हो हो हो.
हे तुम्ही वडिलांपासून करत आहात, हे जगण्यासाठी करत आहे की तुम्हाला असं वाटतं की लोकांमध्ये महापुरुषांबद्दल, चांगल्या विचारांबद्दल जाणीव व्हावी असं वाटतं?
म्हणलं आमचं बाबा घरोघरी माहिती नाही हे वाद्य किंगरी, आता नवीन लोकांना माहिती नाही.
हां हां
घरोघरी गाणी म्हणून हे त्यांना किंगरीचा वाद्य दाखवायचा का बाबा हे प्रकारी वाद्य आहे.
हां हां
आणि बाबासाहेबाचे रमाबाईचे गाणी म्हणतो, गाण्यातून प्रचार करतो बाबासाहेबाचे रमाबाईचे, हो प्रचार करतो.
हां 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 वा छान. बरं बरं.
आणि मग त्याच्यानं लोक माझ्या परिचयाचे लोक पडले.
हां हां. काका, आता तुमच्या वडिलांपासून हे तुम्ही काम करता आहे, तर लोकांकडनं मग काय लोक देतात? हे गाणं म्हटल्यानंतर काय देतात लोक?
मग लोक दान देतात, धम्मदान देतात लोक.
हां हां
हो, 200 देतात, 500 देतात, हो असे लोक दान देतात मला.
हां हां. आणि आधीच्या काळामध्ये आता पैसे देत असतील, पण आधीच्या काळामध्ये मग काही दुसरं काही साधन द्यायचे का दुसरं?
लोक पहिले खेड्याचे लोक
हां
अन्नदान दे, ज्वारी, गहू, तांदूळ आणि डाळ, तुरी असे लोक कार्यक्रम करे.
हां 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 हां. बरं बरं बरं.
खेड्याचे लोक पहिले ज्वारी पेरे, हायब्रीड ज्वारी, धामण्या ज्वारी.
हां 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 हां. आणि त्या माध्यमातून मग गहू, ज्वारी किंवा आणखी काही अन्नधान्य मिळत असेल, त्यातून आपलं तुमचं वर्षभराचं ते गुजराण होत असेल है ना, वर्षभराचं आपलं अन्नाची तजवीज होऊन जात असेल.
हो गुजरण कर. हो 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 हो
हां, छान होते. आताही खेड्यामधले, शहरामधले लोक पैसे वगैरे देतात, या माध्यमातून तुमचं जगणं होते.
हो हो.
आता एखादा शिवाजीचा पोवाडा आमच्या प्रेक्षकांसाठी थोडं म्हणून दाखवा.
बरं. धन्य धन्य साजीराजा खरा, बंगला बघा हिरा मोत्याचा तुरा, साजीच्या पोटी शिवाजी जन्मला हिरा, जन्मला हिरा हो, जन्मला हिरा जी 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 जी. ए वय आली 16 वर्षाला, जिज आई बोले शिवाजीला, काय रे सांगू दादा रे तुला, हिंदू धर्माची माहिती आहे का शिवाजी तुला, बोले शिवाजीला जी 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 जी.
छान. शिवाजीचा अप्रतिम पोवाडा तुम्ही गायला आहे. शिवाजी व्यतिरिक्तही आणखी तुम्ही कोणते गाणे म्हणताय?
बाबासाहेबाचे, रमाबाईचे.
बरं बरं.
हा
एखादं रमाईचं गाणं होऊ द्या.
बरं. आ दुःख संसाराचे डोळ्यात केले आजमा, अन तुमच्यात हाय काशी कोणती रमा, तुमच्यात हाय काशी कोणती रमा हो. आ पतीचं या सुख तिनं कधी नाही पाहिलं, दुःख संसाराचं तिने कष्ट तिनं भोगलं. तुमच्यासारखा पैसा नाही केला या जमा. रमाबाईनं पैसा नाही केला जमा, तिनं बाबासाहेबासारखी कीर्ती जमा केली जगामध्ये. तुमच्यासारखा पैसा नाही केला या जमा, जगामध्ये हाय काशी कोणती रमा, तुमच्यात हाय काशी कोणती रमा हो.
वा, छान. म्हणजेच खरं म्हणजे एकाच वाद्याच्या माध्यमातून आपल्याला असं मंत्रमुग्ध होतो आपण. आणि तुमचा आवाज फारच पहाडी आहे, आवाजामध्ये फार गोडवा आहे. आणि लोककलावंत म्हणून तुमच्यावरून असं मी सर्वांसाठी असं म्हणतोय की तुम्ही लोककलावंत खऱ्या अर्थाने लोकसंस्कृती जतनाचं काम करता आणि ज्या घरात जाता त्या घरची संस्कृती पाहून तुम्ही गाणं म्हणता, पण त्या गाण्यावर तुमची प्रचंड निष्ठा आहे.
हो.
जो काही गाण्यामधला नायक असेल, मग रमाई असेल, आंबेडकर असेल किंवा शिवाजी महाराज असेल, त्या लोकांवर तुमची प्रचंड निष्ठा आहे. त्या निष्ठेतून ते गाणं अत्यंत चांगल्या पद्धतीने बाहेर येतं, ते जाणवतं. तुमच्या त्या गाण्यामध्ये त्या महापुरुषांवर असलेली निष्ठा हे गाण्यामधून जाणवतं. समजा एखाद्या आणखी दुसरं कोणतं गाणं म्हणता येईल?
बाबासाहेबाचं.
हो, बाबासाहेबाचं म्हणता येईल, किंवा आता समजा श्रावण महिना चालू आहे, एखादं शंकराचं वगैरे, एखादं शंकराचं होऊ द्या, कारण श्रावण महिना चालू आहे.
हो, ते येते.
श्रावण महिन्यामध्ये वातावरण इकडे हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येती सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे, अशा पद्धतीचं सुंदर विलोभनीय वातावरण आहे. आणि त्या वातावरणामध्ये एक श्रावण महिन्याचं शिवशंकरजीचं गाणं काकाकडनं आपण ऐकूया.
आ माझ्या भोळ्या तुरे शंकरा, आवड बेलीच्या पानाची हो, माझ्या भोळ्या तुरे शंकरा, आवड बेलीच्या पानाची. ए डाव्या हाताला तुझी पार्वती, संबर खेळतो श्री गणपती, तुझ्या गळ्यामध्ये नाग डुलती, आवड बेलीच्या पानाची, माझ्या भोळ्या तुरे शंकरा, आवड बेलीच्या पानाची.
फार फार छान. म्हणजेच शंकराला बेलपत्र किती आवडते आणि त्या बेलपत्रासोबत पार्वतीचाही उल्लेख आणि या सुमधुर गळ्यामधून खरोखर फार छान. मित्रांनो, लोकसंस्कृतीमधले हे लोककलावंत आता नष्ट होत चाललेले आहे. लोकसंस्कृती लयास जाते की काय हाही प्रश्नच आता निर्माण होतो आहे. या पार्श्वभूमीवर काकासारखे लोककलावंत घरोघरी जाऊन, गावोगावी जाऊन लोकांमध्ये जागृती करत आहेत, लोकांना जुन्या संस्कृतीसंदर्भात नव्याने ज्ञान देत आहेत. मित्रांनो, खरं म्हणजे आता हे नष्ट होत चाललेले आहे, पण जेव्हा अशा पद्धतीने लोकं येतात तेव्हा कोणीतरी लोकसंस्कृतीचं रक्षण करत आहेत असं आपल्याला वाटतं. म्हणून यांच्याकडे आपण लोकसंस्कृतीचे रक्षक म्हणून पाहू शकतो. काका, तुम्हाला निश्चितच वाटत असेल, तुमच्या वडिलांपासून तुम्ही हे गाणं म्हणता आहेत आणि घरोघरी जाऊन लोकांचं उद्बोधन प्रबोधन करत आहेत, ते चित्र आता आहे का, का काही बदललं?
हो हो. नाही, ते चित्र कसं बदलन, तेच घरोघरी गाणी म्हणणार ते.
हां, आणि त्याच पद्धतीने प्रतिसाद लोक देते आहे.
हो हो.
हां, तुम्हाला या लोकांकडनं, समाजांकडनं काय अपेक्षा आहे असं म्हणण्यापेक्षा तुम्ही जेव्हा लोकांकडे जाता आणि गाणं म्हणताय तेव्हा या लोकांना तुम्हाला काय सांगावंसं वाटते?
मग हेच बाबासाहेबाचा प्रचार करणारे, गाणी म्हणणारे, बुवा मी तुमच्या घरी आलो, मग ते आपल्या परिचयाचे लोक आपल्याला धम्मदान दान म्हणून देतात, खुशीने देतात.
हां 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 हां.
हो.
मित्रांनो, लोकसंस्कृती टिकवणं हे आपलं आता काम आहे, कारण त्यावरच आपण पोचलो आहे, जगलो आहे.
त्यामुळे लोकसंस्कृतीच्या उपासकांना आपण जगवणं हे आपलं कर्तव्य आहे. मी विनंती करेल की आपल्या घरामध्ये, आपल्या गावामध्ये जे कोणीही अशा पद्धतीचे लोकसंस्कृतीचे पाईक उपासक येत असतील त्यांना आपण दान करणं, त्यांना आपण काहीतरी देणं, ज्या आधारे ते जगतील अशा पद्धतीने या लोकसंस्कृती जगवण्यामध्ये आपलाही वाटा असावा अशी मी विनंती करतो. आणि काका, तुम्ही या ठिकाणी आले, फार आनंद झाला की लोकसंस्कृतीच्या उपासकाचं अशा पद्धतीने आपण या ठिकाणी स्वागत करतोय आणि आपले खूप खूप आभार मानतो. धन्यवाद. धन्यवाद.